प्रभाग क्रमांक एक मध्ये विकासाची गंगा, लखनदादांच्या कामगिरीवर जनतेचा विश्वास. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच रंगात आली आहे. आजपासून संपूर्ण पंढरपूर शहरात उमेदवारांचं अर्ज भरणे सुरू होत असून विविध प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवार कार्यरत दिसत आहेत. मात्र प्रभाग क्रमांक एक मध्ये माजी नगरसेवक लखनदादा चौगुले यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. आपल्या कार्यकाळात त्यांनी प्रभागात विकासाची गंगा वाहवली आणि त्यांचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून म्हणजे सोन्या मारुती दत्त मंदिर येथील चौदा लाख रुपये खर्चून उभारलेला सभामंडप, जो आमदार समाधानदादा आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात आला आहे. या मंडपामुळे प्रभागात सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांना नवे व्यासपीठ मिळाले असून एकतेचा आणि सौहार्दतेचा आदर्श निर्माण झालाय. लखनदादांनी प्रभागात विविध विकास कामं हाती घेतली. रस्ते, पाणी पुरवठा, सार्वजनिक सुविधा आणि नागरिकांसाठी उपयुक्त प्रकल्प राबवले. परिणामी जनता त्यांच्या कार्यावर प्रसन्न असून येणाऱ्या होऊ घातलेल्या नगरपालिकेत पुन्हा त्यांनाच संधी मिळावी अशी चर्चा नागरिकांमध्ये जोर धरतीये. आता प्रभाग क्रमांक एक मध्ये विकास की वादे हा प्रश्न न राहता विकास म्हणजे लखनदादा चौगुले अशी झाक मतदारांच्या मनातून उमटताना दिसतीये.